पैसे वाटपाच्या आरोपावर अखेर विनोद तावडे यांनी आपली मांडली बाजू. विरार पूर्वेला मनवेलपाडा येथील विवांत हॉटेलमध्ये आज मोठा राडा झाला. भाजपाचे सरचिटणीस विनोद तावडे यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरलं. त्यांच्यावर 5 कोटी रुपये घेऊन आल्याचा पैसे वाटपाचा आरोप झाला. बविआचे कार्यकर्ते विनोद तावडे यांना जाब विचारत होते. तुम्ही इथे का आलात हा सगळा राडा कॅमेऱ्यासमोर झाला. दरम्यान आता विनोद तावडे यांनी आपली बाजू समोर आणली आहे. नालासोपारा येथे आमदारांची बैठक सुरू होती. आदर्श आचारसंहिता आहे. मतदानाच्या दिवशी वोटिंग मशीन कशी सील केली जाते, काही आक्षेप असतील तर कसे नोंदवायचे हे मी सांगण्यासाठी तेथे गेलो होतो, असं विनोद तावडे यांनी म्हटलं आहे.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मत यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.